लाल किताबमध्ये एवढं सामर्थ्य आहे की त्याच्याने राजयोग बनवला जाऊ शकतो. तो एखाद्याचं समजा एखाद्याची कुंडली खूपच खराब आहे किंवा असं त्या व्यक्तीला वाटतंय आता जो व्हिडिओ बघतोय की माझ्या आयुष्यात कोणतीच गोष्ट चांगली होत नाही, पूर्ण खडतरच आयुष्य आहे माझं, अशा व्यक्तीच्या आयुष्यात तुम्ही राजयोग निर्माण करू शकतात का?
करू शकतो.
कसं?
खूप गरीब आहे तो, पैसे नाही खर्च करू शकत, कुठल्या ॲस्ट्रॉलॉजरकडे जाऊ नाही शकत, पण जर का त्याने लाल किताबच्या साधे जनरल उपाय केले, एक वर्ष एक वर्ष त्याने फक्त ते उपाय करायचे, आज त्याची जी कंडिशन आहे ना, एक वर्षानंतर ती बदललेली असणार, आजच्यापेक्षा ती बेटर असणार. त्यासाठी मी तुम्हाला चार पाच रेमेडीज सांगते की माती असते, माती तर सगळीकडे फ्री मिळते तुम्हाला, गावचा शेतकरी पण माती, मातीच्या गोळ्या करायच्या. माती काय आहे?
शुक्र.
त्याच्यामध्ये तुम्ही पाणी घातलं, चंद्र, याच्या गोळ्या करायच्या, त्या सुकवायच्या, त्याचा आकार काय झाला? बुध.
बुध, ओके, गोल. हा.
तर मातीच्या गोळ्या करून ते सुकवायचे आणि दररोज एक गोळी घेऊन गावामध्ये तुम्ही जिथे राहता तिथे जे मंदिर असेल त्या मंदिरामध्ये नेऊन ठेवायचं.
हे कोणत्या दिवशी बोलला तुम्ही?
कोणत्याही दिवशी सुरू करा. हा, फक्त लाल किताबचा असं उप- म्हणजे कोणताही उपाय जर तुम्ही चालू करणार ना, तर एक जनरल नॉलेज सांगते सगळ्यांनाच. पहिला दिवस उपाय चालू करतानाचा पहिला दिवस, त्या दिवशी नवमी असता कामा नये, चतुर्थी असता कामा नये आणि चतुर्दशी असता कामा नये. तुम्ही उपाय चालू केल्यानंतर हे दिवस येणार आहेत त्याच्यामध्ये, पण पहिला दिवस तर हे मातीचे गोळे त्यांनी करायचे, त्यासाठी त्याला कुठले पैसे नाही, हे काय, फक्त त्याने मेहनत करायची.
हा नको. बरोबर आहे.
आणि ते सुकवायचे आणि दररोज एक गोळी. मला एका क्लायंटचा फोन आला, मॅडम मी केलं आणि मला खूप छान वाटलं आणि मला तसे रिझल्ट पण भेटतायत म्हणून.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.